नमस्कार, Tanuja's Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे अतिशय पौष्टिक आणि टेस्टी असे रताळ्याचे कटलेट. तर त्यासाठी सर्वात आधी कढईमध्ये मी तेल घेतलेलं आहे 2 चमचे. त्याच्यानंतर त्यामध्ये 2 ते 3 हिरव्या मिरच्या आहेत बारीक चिरलेल्या, त्या टाकलेल्या आहेत. मिरच्या थोड्याशा परतून घ्यायचेत आणि त्यानंतर किसलेलं गाजर आणि किसलेलं बीट आहे तर ते ॲड केले, ते थोडंसं परतून घेतलं आहे. आणि त्याच्यानंतर क्रश केलेले स्वीटकॉर्न आहेत, तर मी चॉपरने हे चॉप केलेत थोडेसे जाडसर असे, आणि तेही आपण ॲड करायचे. त्याच्यानंतर मीठ ॲड करायचं आहे आणि आपल्याला हे जे सर्व भाज्या आहेत तर ते साधारणतः एक 2 ते 3 मिनिट आपल्याला छान अशा परतून घ्यायचे आहेत. आणि रताळी पण उकडून झालेले आहेत, तर त्याचे आपल्याला सालं काढून घ्यायचे आहेत आणि ते एका भांड्यात काढून घेणार आहे. तर साधारणतः एक 3 रताळी होती तर ती शिजवून घेतले होते आणि भाज्या होत्या ज्या परतून घेतलेल्या त्या पण ॲड केलेल्या आहेत त्यामध्ये. त्याच्यानंतर मसाले आहेत कोरडे, तर त्यामध्ये जिरे पावडर 1 चमचा, धने पावडर 1 चमचा, अर्धा चमचा पांढरे तीळ, त्यानंतर साधारणतः 1 चमचा गरम मसाला आहे आणि हे सर्व कोरडे मसाले आहेत तर ते त्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचे. आणि जे रताळ्यामध्ये ते सर्व जे मिश्रण आहे तर ते चांगले एकजीव होईपर्यंत आपल्याला हाताने ते मॅश करून घ्यायचं आहे. मॅशरने आपल्याला मॅश केले तरी पण चालतील. त्याच्यानंतर त्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर आहे तर ती ॲड केली आणि त्याच्यानंतर ते परत एकदा छान सर्व एकत्र एकजीव करून घेतले. आणि आपल्याला ह्याला बाइंडिंग चांगलं येण्यासाठी आपण ह्याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवर ॲड करणार आहे. तर साधारणतः एक 2 ते 3 चमचे इतकं कॉर्नफ्लॉवर ॲड केलं आहे आणि ते परत एकदा ह्या सर्व मिश्रणामध्ये छान एकत्र मिक्स करून घेतलेलं आहे. तर आपल्याला याचे आता कटलेट बनवायचे, तर त्यासाठी एक छोट्या आकाराचा गोळा घेतला आहे आणि त्याला गोल असा शेप दिलेला आहे. तर कुकी कटर असेल तर त्याने वेगवेगळ्या शेपचे आपण हे बनवू शकतो. जर टिफिनला लहान मुलांच्या द्यायचे असेल तर त्याला थोडंसं डेकोरेटिव्ह बनवण्यासाठी त्याला वेगवेगळे शेप्स पण आपण देऊ शकतो. तर त्याच्यानंतर ते रवा आहे त्याच्यामध्ये आपल्याला ते छान कोट करून घ्यायचे आहेत. त्यामुळे त्याचं जे वरचं लेअर आहे तर ते छान क्रिस्पी लागेल. तर हे सर्व जे आहेत कटलेट तर ते मी बनवून घेणार आहे आधी आणि रवा आहे त्याला कोट करून घेणार आहे. आणि आपल्याला हे डीप फ्राय पण करता येतात किंवा शालो फ्राय पण करू शकतो आपण. तर मी आज हे शालो फ्राय करणार आहे. तर त्यासाठी साधारणतः एक 2-3 चमचे तेल घ्यायचं आहे. तेल छान गरम झालं की त्यानंतर त्यामध्ये एक एक करून असे हे जे कटलेट आहेत तर ते दोन्ही बाजूने छान आपल्याला भाजून घ्यायचे.
तेलावर. तर खूप छान आणि टेस्टी अशी पौष्टिक रेसिपी आहे ही. तर ही आपण ब्रेकफास्टसाठी असेल किंवा टिफिनसाठी असेल लहान मुलांच्या, तर बनवू शकतो आपण, खूप छान लागते. तर ही जी रेसिपी आहे रताळ्याचे कटलेट, तर ते तुम्ही नक्की करून बघा. रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि तनुजाज रेसिपीला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या ज्या रेसिपीज आहेत तर त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. तर रेसिपी नक्की करून बघा. धन्यवाद.